हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
चला तर मग आज आपण पाहूया कोथिंबीरपासून अतिशय भन्नाट अशी एक रेसिपी जी पोटभरसुद्धा आहे. तुम्ही ही रेसिपी नाश्त्यामध्ये खाऊ शकता, दुपारच्या जेवणात खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणातसुद्धा करू शकता. अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे. महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये राहायचा कंटाळा येतो ना, तर नक्कीच तुम्ही डिनरसाठी हा प्लॅन करू शकता. बघा, इथे आपल्याला एक जुडी एवढी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर छान निवडून त्यानंतर तिला स्वच्छ धुवून घेतलेली मी इथे पाहू शकता तुम्ही. जर आधीमध्ये काही अशी पानं जर पिवळी झाली असतील किंवा खराब झाल्यासारखी वाटत असतील तर ती काढून टाकायची आहेत आणि मग त्यानंतरनं ही कोथिंबीर आपल्याला छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते एक ट्रिक की कोथिंबीर बारीक चिरण्यासाठी, छान बारीक चिरण्यासाठी कशी चिरायची. सुरुवातीला असं बघा, मधून तिला एक कट मारायचा, म्हणजे ती छान एकसारखी चिरता येते आणि पकडायलासुद्धा सोपी जाते. तर बघा, अशा पद्धतीने मी ही कोथिंबीर संपूर्ण छान अशी बारीक चिरून घेणार आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला या रेसिपीसाठी, अगदी कमीत कमी वेळेमध्ये सगळ्यांचं पोट भरेल अशी ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. असेच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी हा व्हिडिओ मिस होऊ नये किंवा कोणताही नवीन आलेला व्हिडिओ मिस होऊ नये म्हणून नक्की आठवणीने सबस्क्राईब करा. बघा, एका बाउलमध्ये मी चिरलेली कोथिंबीर काढून घेतली, सोबतच एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घातला. त्यानंतरनं पांढरे तीळ घातलेले छोटे 4 चमचे पांढरे तीळ घातले इथे मी. सोबतच थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये हळद घालायची आहे. अगदी बेसिक मसाले वापरणारे, जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही आहे. बघा, धना पावडर घालूया अगदी थोडीशी. त्यानंतरनं इथे मिरची, त्याचसोबत लसूण छान असा मी बघा दरदरीत वाटून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यात ठेचूनसुद्धा घेऊ शकता मिरची आणि लसूण अशा पद्धतीने. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी जवळपास 6-7 मिरच्या आणि 2 जुड्या लसणाच्या घेतल्या होत्या. तर पहा, यामध्ये आपल्याला हे पीठ ॲड करायचे आहे. बाजरीचं पीठ घेतलं इथे मी, तर आपण हे पीठसुद्धा यामध्ये घालून घेऊया. अशा पद्धतीने बघा, जेवढं गरजेचं आहे ना तेवढंच पीठ घालायचं, खूप जास्त पीठ घालायचं नाही. आपण यामध्ये कांदा कोथिंबीर घातली आहे तर त्याला जितकं पीठ गरजेचं आहे तितकंच घालायचं, खूप जास्त घालू नका, नाहीतर मग आपण जो पदार्थ करतोय त्याचा फ्लेवर एवढा छान येणार नाही. चवीनुसार बघा इथे मी मीठ घालून घेतलं. आता हे सर्व जिन्नस छान असे हाताने एकजीव करून घेऊया.
पहा, सुरुवातीला यामध्ये पाणी घालण्यापूर्वी असं हाताने छान मिक्स करून घेतलं ना की आपण जो ठेचा घातला यामध्ये मिरचीचा तो सगळीकडे पिठाला आणि कांदा कोथिंबीरीला व्यवस्थित लागला जाईल आणि हे सगळं छान असं मिळून येईल. तर पहा, अशा पद्धतीने मी छान एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचे. पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी पाणी घालून घेते. जितकं गरजेचं आहे तितकंच पाणी घाला, खूप पातळ हे करायचं नाही आहे आणि खूप घट्टही ठेवायचं नाही आहे. आपण नेहमी जसं भाकरीचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने मी हे मळून घेणार आहे. बघा, जास्तीचं साहित्य लागलेलं नाही आहे. कांदा आणि कोथिंबीर असेल, बाजरीचं पीठ असेल तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. बाकी जिन्नस कमी जास्त झाले तरी चालेल. बघा, अशा पद्धतीने मी आता ह्याचे गोळे तयार करून घेते. सुरुवातीलाच असे गोळे तयार करून घ्यायचे कारण हा मिरचीचा पदार्थ आहे आणि आता उन्हाळा आहे, जास्त वेळ जर आपले हात यामध्ये राहिले तर नक्कीच हातांची आग होऊ शकते. त्यामुळे आधी ह्याचे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आणि हात धुवून टाकायचे. तर बघा, इथे मी संपूर्ण हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. चला आता आपण याचे धपाटे थापून घेऊया. तुम्ही याला थालीपीठंसुद्धा म्हणू शकता. बघा, इथे मी ओला असा रुमाल घेतला आहे, कॉटनचा रुमाल घ्यायचा आपल्याला, तो छान ओला करून घेतला. थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने हे धपाटे आपल्याला छान एकसारखे थापून घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीने केल्यामुळे चपात्या रोजच्या लाटायचंसुद्धा वाचतं आपलं आणि अतिशय पौष्टिक असा हा धपाटा तयार होतो किंवा थालीपीठ तयार होतं. जर आपण चपाती भाजी केली तर त्याला वेळसुद्धा जातो, त्याचबरोबर चपाती करा, परत सेपरेट भाजी करा, यासोबत काहीच नसेल तरीसुद्धा चालेल. पण जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याची चटणी आणि सोबत थोडंसं दही असेल ना तर या धपाट्यांसोबत काहीसुद्धा लागणार नाही. खूप कमाल होतात आणि अतिशय पोटभरीचे होतात. एवढे रुचकर असतात की जर तुम्हाला 2 खायचेत ना, तुम्ही कधी 3-4 धपाटे खाऊन टाकाल, तुम्हालाही समजणार नाही, इतके रुचकर होतात. बघा, पॅनवरती इथे मी थोडंसं तेल टाकून घेतलं. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर नक्कीच तुम्ही त्यामध्ये भाजून घ्या. अशा पद्धतीने बघा, अगदी सहज रुमालापासून हा वेगळा होतो. हे थालीपीठ थापताना ना खूप जाड नाही थापायचं, थोडंसं पातळच थापून घ्यायचं, म्हणजे ते खायला छान लागतं. जर तुम्ही खूप जाड थापलत ना तर मग ते पिठाळ पिठाळ लागू शकतं, त्यामुळे थोडं पातळ थापा. वरतून बघा मी पुन्हा थोडं तेल लावून घेतलं. जे होल केलेत ना आपण त्यामध्ये सुद्धा मी तेल सोडून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता हे छान असं पलटी करून घेऊया. बघा, 1 मिनिटभरानंतर मी हे पलटी केले. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आहे, खूप फास्ट गॅस नाही ठेवायचा, नाहीतर मग पटकनी करपून जाईल आणि व्यवस्थित शिजणार नाही. मीडियम टू हाय फ्लेमवर मी हे छान असं दोन्ही साईडनी खमंग खरपूस असं भाजून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने.
पाहू शकता तुम्ही आत्ताच किती मस्त रंग आलाय बघा, खायलासुद्धा खूप जास्त छान होतात. इथे मी बघा काढून घेतले आता. असं जाळीची जर प्लेट असेल ना तुमच्याकडे त्यामध्ये किंवा चाळणीमध्येच हे काढायचं, म्हणजे खाली जो आपण धपाटा ठेवतो किंवा थालीपीठ ठेवतो ना त्याला घाम येणार नाही, त्यामुळे शक्यतो असा जाळीचा प्लेट किंवा मग चाळणी वापरायची. तर इथे बघा मी संपूर्ण हे तयार करून घेतलेले आहेत. भरपूर होतात आणि पोटभर होतात, मेन म्हणजे सगळ्यांना आवडतील असेच आहेत. तुम्ही बघा मी एक एक करून यामध्ये ठेवते, अगदी सॉफ्ट झालेत, असे कडक वगैरे होणार नाही, वातड होणार नाही, खूप रुचकर होतात बघा. आणि इथे मी ही कैरीची चटणी घेतलेली आहे. या कैरीच्या चटणीची रेसिपीसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की आवर्जून पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ संपल्यानंतर एकदा चेकआउट करा, अप्रतिम होते ही सुद्धा चटणी. खूप कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. चहासोबतसुद्धा हे धपाटे खूप कमाल लागतात. तर पाहू शकता तुम्ही मस्त किती छान झालेले आहेत बघा. आणि कांदा आणि कोथिंबीर यामध्ये अगदी व्यवस्थित दिसतात, ते परफेक्ट झालेत, पीठ जास्तीचं झालं नाही आहे महत्त्वाचं. पाहू शकता मस्त असे हे धपाटे, चहा आणि ही चटणी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. नक्कीच एकदा ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की ताई कोथिंबीरीचे धपाटे आम्ही करून पाहिले आणि आवडले की नाही, ते सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. बाय.